सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर स्वामी मूर्ती आर्टचं बघा शॉपचं शिफ्टिंग चालू आहे बरं का, त्यामुळं आजचं कामकाज पूर्णपणे बंद राहील, उद्यापासून कामकाज चालू होईल. तर बघा स्वामी मूर्ती आर्टची पॅकिंगचा आपला एरिया आहे, तुम्ही बघू शकता. स्वामी कृपेने बघा खूप सुंदर असं स्वामी मूर्ती आर्टचं शॉप झालेलं आहे. इथं पूर्ण पॅकिंगचं आपलं काम होणार आहे या एरियामध्ये. त्याचबरोबर इकडं जो विजिटचा एरिया आहे तुम्ही बघू शकता, हे विजिट सेक्शन आहे. विजिट इकडं तुम्हाला सर्वांना मिळणार आहे. तर हे विजिटमध्ये बघा अजून आपल्याला डिस्प्ले करायचं आहे, POP आणि इंटेरियरचं कामाचं अजून पेंडिंग आहे, ते सुद्धा आपलं लवकरात लवकर होईल, कारण शिफ्टिंग करणं गरजेचं होतं, कारण विजिट जास्त वाढल्यामुळं जागा कमी पडत होती आणि व्हिडिओसुद्धा करता येत नव्हते. त्यामुळे बघा इकडं स्वामी मूर्ती आर्टचं शिफ्टिंग लवकरच होत आहे. आमची टीमसुद्धा आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आपलं कामाचं शिफ्टिंग चालू झालेलं आहे आणि इकडं पण आहे बरं का. इथं आपलं लॉजिस्टिक आणि अकाउंटचं काम इथं होणार आहे. तर एक अकाउंट पर्सन आहेत आपल्याकडं, त्यांचं लॉजिस्टिकचं किंवा कस्टमर केअरचं, त्याचबरोबर बघा तुमचं कुरिअर मिळालं की नाही, हे सगळं काम ह्या 1 BHKमध्ये होणार आहे. तर असं हे आपण बांधकाम करून घेतलेलं आहे स्वामींच्या कृपेने. बघा स्वामी मूर्ती आर्ट शॉप पहिलं घरातून होतं आणि आता दुसरं शॉप झालं आणि आता मोठं एवढं शॉप स्वामी कृपेने झालेलं आहे. आणि इकडं बघा असं पॅकिंग आहे, हे पॅकिंगचा एरिया आहे. हे बघा शुभम, शुभम कुठं आलाय तू? आपलं नवीन शॉप झालंय सांग ना आमचं. हा सगळ्यांनी इकडे या म्हणा. हा आणि हा बघा आमचा सुनील भाई, सुनील भाई ये देखो, है हमारा सुनील भाई है, ये भी हमारा फॅमिली मेंबर है देखो. हाँ इकडे ही वैष्णवी आहे, ही नवीन आहे बरं का, आपल्याकडे जॉबला आलेली आहे. काय नाव तुझं? श्रावणी नाव आहे. आणि हे बघा मॅनेजर, मॅनेजर हे बघा हाय, हे स्वामी मूर्ती आर्टचे मॅनेजर. हे बघा किती विचार करतायत बघा बिचारे दोघं, काय करायचं, लांब पडतंय का, कसं येऊ. त्यामुळे त्यांना बघा काहीतरी गाडीची सोयपाणी करा, कारण मॅनेजरशिवाय आपलं शॉप चालू शकत नाही. आणि मनीषा कोण आहे मॅनेजर? उप मॅनेजर कोण आहे रे? मॅनेजर नको, मॅनेजर असिस्टंट नको, भांडणं लागतील. हा हे बघा हा कृष्णा आहे, कृष्णा, कृष्णकांत. बघा पॅकिंग रूमला दोन्ही साईडनं दोन असे दरवाजे आहेत बरं का. सरको. और ये देखो भाभी, हमारी भाभी देखो. अरे भाभी, अरे तुम यूट्यूब पे दिखोगी, बोलो ना हाय. देखो ऐसा है. और इथं बघा छान छान झाडं लावायचे आहे. जवळपास बघा 2700 स्क्वेअर फूटमध्ये आपलं हे बांधकाम आहे. बघा इथं आपला स्वामी मूर्ती आर्टचा बोर्ड लागणार आहे. आणि हा बघा चिंतामणी चौकाचा असा एरिया आहे. तर काम चालू आहे शिफ्टिंगचं आपलं आणि सगळे तुम्हाला दिसतील आता ह्या शॉपमध्ये. 5 जानेवारीपासून तुम्हा सर्वांना व्हिजिट चालू होईल. सगळ्यांनी शॉपला व्हिजिट करा बरं का. आमच्या थोडंसं काम चालू आहे, 5 तारखेनंतर व्हिजिट चालू होईल. अजून इंटिरियरचं वगैरे काम करायचं आहे, पण तिथं व्हिजिटला खूप गर्दी व्हायची, त्यामुळे शॉप शिफ्टिंग करायचं आणि लवकर निर्णय घेतला. अजून आमचं काम चालू आहे, पण पॅकिंग वगैरे चालू होईल उद्यापासून. आणि आजचा दिवस फक्त कामकाज बंद राहील. तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, रिप्लाय का मिळत नाहीये किंवा आज काही दिसत नाही स्वामी मूर्ती आर्टचा व्हिडिओ. तर उद्यापासून पुन्हा स्वामी मूर्ती आर्टचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. धन्यवाद.